नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आता आम्ही निघालेलो आहोत महाडवरून प्रतापगडला जाण्यासाठी. तर आता आपण प्रतापगडला जाण्यासाठीचं सर्व प्रवास कसा आहे ते पाहणार आहोत आणि प्रतापगडला गेल्यावर सुद्धा तिकडचं वातावरण सर्व कसं आहे ते सुद्धा पाहून घेणार आहोत. तर चला आता आपण प्रतापगडला जाण्यासाठी निघूयात. आता महाडच्या पुढे आम्ही आलेलो आहोत. हा मुंबई गोवा हायवे आहे. आता आम्ही पोलादपूरमध्ये आलेलो आहोत आणि पोलादपूरमधून लेफ्ट साईडला आपला महाबळेश्वरला जाण्यासाठीचा रस्ता आहे. इथे पहिलंच आपल्याला महाराजांचं मस्तपैकी असं दर्शन होतं. महाराजांचं स्मारक बघून मन एकदम प्रसन्न होतो. हा पोलादपूरमध्येच मस्तपैकी असं हे महाराजांचं स्मारक आहे आणि खरंच खूप मन प्रसन्न होतं हे पाहून. आणि इथूनच आपल्याला लेफ्ट साईडला महाबळेश्वरला जाण्यासाठीचा रस्ता आहे. आता आपण लेफ्ट साईडला तर एंट्री केलेली आहे. हे पोलादपूरचं मार्केट आहे. मार्केटमधूनच आपला रस्ता आहे, त्या रस्त्यानेच आपल्याला महाबळेश्वरला जायचं आहे. पोलादपूरचं सुद्धा मार्केट भरपूर असं भरलेलं आहे. आता आम्ही आंबेनळी घाटाला सुरुवात केलेली आहे. इथून हा आंबेनळी घाट लागतो. नागमोडी वळणांचा हा घाट आहे, त्यामुळे गाडी सुद्धा एकदम हळू चालवायला लागणार आहे आपल्याला इकडे. पहा, तुम्ही बघू शकता इकडे कसे घाट आहेत आणि वळणं सुद्धा एकदम नागमोडी आहेत. समोरचा रस्ता पण आपल्याला दिसत नाही पूर्णपणे आणि वातावरण सुद्धा खूप छान आहे. असं घाटाला सुरुवात केल्या केल्या एकदम थंडावा तयार झालेला आहे. ऊन सुद्धा नाही, पण एकदम मस्त थंड थंडगार अशी वारा सुटलेला आहे इकडे आणि हवा सुद्धा खूप थंड आहे. इकडे एकदम खोल अशा दऱ्या आहेत आणि ह्या आहेत त्या एकदम उंच उंच कडा आणि वरती दिसतंय ते आपल्याला प्रतापगडचा किल्ला. पहा, खूप मस्त वाटतं प्रतापगड किल्ला खालून बघायलाच. वरून गेल्यावर तर एकदम छान असं वाटतं. थंडीच्या दिवसांमध्ये महाबळेश्वरला येण्याची मजा वेगळीच असते आणि त्यामध्ये थंडीच्या दिवसांमध्ये स्ट्रॉबेरी सुद्धा भरपूर प्रमाणात मिळते, कारण स्ट्रॉबेरीची सुरुवातच झालेली असते आता नोव्हेंबर डिसेंबरपासून.
आता वाटत नाही भेटेल.
आता भेटते की नाही ते आपण बघूयात. जर नाही भेटली तर नेक्स्ट परत आपण येणारच आहोत प्रतापगड महाबळेश्वरला, तेव्हा आपण स्ट्रॉबेरी घेऊन जाऊच. पण आता सुरुवात आहे, सुरुवातीला थोडंफार भेटली तर भेटेल आणि भेटली तरी पण ती महाग असणार, कारण त्यांनी आताच सुरू केलेली असेल विकण्यासाठी. तर आता बघू आपण आपल्याला स्ट्रॉबेरी भेटते की नाही ते. आपण आता प्रतापगडच्या किल्ले प्रतापगड प्रवेशद्वारापाशी आलेलो आहोत. आता प्रवेशद्वारातून आत एंट्री करणार आहोत आपण. हे बघा, हे आहे किल्ले प्रतापगडचं प्रवेशद्वार आणि आता आपण आत एंट्री केलेली आहे. हे इकडे आहे शिवकालीन खेडेगाव, म्हणजे वरतीच आहे, hastakala Kendra आहे. तिथे पूर्णपणे शिवकालीन खेडेगाव तयार केलेलं आहे.
बघूया.
प्रतापगडला इकडे फार्म हाऊस पण आहेत. जर कोणी राहण्यासाठी येणार असेल तर इकडे फार्म हाऊस सुद्धा अवेलेबल आहेत तुम्हाला राहण्यासाठी.
आणि प्रतापगडला येण्यासाठी बस सेवा सुद्धा उपलब्ध आहेत. महाडमधून प्रतापगड आणि महाबळेश्वरला जाण्यासाठीच्या बस सुद्धा उपलब्ध असतात. आता इकडे आम्ही प्रतापगडला तर आलेलो आहोत. गाडी पार्किंग करायला जागा नाही, तरी पण इथे गाडी पार्किंग केलेली आहे. तर आता आपण पुढे जाऊयात. आणि इकडे एवढी सारी गर्दी आहे की आपल्याला 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावर आधीच गाडी पार्किंग करायला लागलेली आहे, कारण पुढे भरपूर सारी गर्दी असल्यामुळे. आता आपण वरती जाऊयात, म्हणजे प्रतापगडावर जाण्याची सुरुवात करूयात. इथे आम्ही आता प्रतापगडचा मेन जो प्रवेशद्वार आहे तिथे आलेलो आहोत. इथे हा प्रतापगडचा किल्ला आपल्याला वरती दिसतोय. तर आता आपण मेन गेटपासून आत जाण्यासाठी सुरुवात करूयात. हे प्रतापगडचं मेन प्रवेशद्वार आहे. इथून आपल्याला आत जाण्यासाठी एंट्री करायला मिळते. इकडे चपल्यांची सुद्धा दुकानं आहेत. हे पहा, इकडे वेगवेगळ्या प्रकारच्या चपला आहेत. इकडे आपल्याला काकडी, पेरू, बोरं खारणातली, आंबे, आवळे वगैरे सर्व पाहायला मिळतात. आम्ही सुद्धा या काकींकडून घेतलेलं आहे सर्व. इथून आपल्याला पायरी चढण्यासाठीची सुरुवात होते गडावर जाण्यासाठी. आपण इथून गडाच्या पायऱ्या चढण्यासाठी सुरुवात केलेली आहे. इकडे गड संवर्धनाचं काम चालू आहे, हे पहा. हे माझ्या मागे इकडे भवानी मातेचं मंदिर आहे प्रतापगडावरचं. हे बघा, तुम्ही पाहू शकता. आणि हे आपल्या मागे इकडे
हे hastakala Kendra आहे, जिथे हातातून म्हणजे आपला विणलेल्या वस्तू मिळाल्या जातात, म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ असतात अशा लाकडी वस्तू जास्त करून हस्तकला केंद्रामध्ये होत्या. म्हणजे अशा पर्सेस वगैरे आणि लाकडाची भांडी वगैरे भरपूर प्रमाणात होत्या. आत गेल्यावर आपल्याला व्हिडिओ करण्यासाठी अलाउड नव्हतं, म्हणून आत अजिबात व्हिडिओ बनवली नव्हती.
हे आहे hastakala प्रतापगडचं, तिथे लाकडी वस्तू वगैरे बनवल्या जातात.
ह्या पूर्णपणे अशा सुती पिशव्या होत्या, टोप्या वगैरे होत्या.
तर आता आपण आत जाऊन सुद्धा पाहूयात हे कसं आहे ते सर्व.
ते बघायला खूप छान वाटलं. आत पूर्णपणे मोबाईलला बंदी होती, त्यामुळे आतून व्हिडिओ नाही घेतलेत. ह्या पहा, इथे मस्तपैकी अशा पर्स बनवलेल्या आहेत, पूर्ण कापडी पर्सेस होत्या इथे आणि आकारसुद्धा खूप छान छान होते आणि दिसायला सुद्धा डिझाईन वगैरे त्याच्यावर खूप मस्त केलेल्या होत्या. इथे हे झुंबर होते.
इकडे
या सर्व वस्तू वगैरे पाहून घेतल्या आणि नंतर गेली वरती. वरती गेल्यानंतर पहिलंच गेल्या गेल्या महाराजांचं दर्शन झालं. महाराजांचं स्मारक खरंच खूप छान केलं होतं आणि इकडे त्याच्या आजूबाजूला चहूबाजूला हिरवगार हिरवगार म्हणजे पूर्णपणे हिरवगार परिसर होतं. जसं आपण एखाद्या गार्डनमध्ये गेल्यावर दिसतं ना तसं. इथे एक बुक स्टॉल होता जिथे पूर्णपणे अशा कादंबऱ्या वगैरे विकल्या जातात, ते पूर्ण दुकान होतं आणि चारी बाजूला पूर्ण हिरवळ पसरलेली होती आणि इथे लहान लहान मुलांच्या शाळा सहली आलेल्या होत्या. मग तिथे म्हणजे जे स्मारक आहे त्याच्या मागे गेल्यानंतर एक दत्ताचं मंदिर आहे. दत्ताच्या मंदिरात गेली, तिथे नमस्कार वगैरे केला आणि तिथे सुद्धा गेल्यानंतर खूप मस्त वाटलं.
इकडे वरती आल्यावर पूर्णपणे आपल्याला प्रतापगडचं दर्शन होतं आणि माझ्या मागे इकडे ह्या खोल खोल दऱ्या आहेत इकडे आणि इकडे भरपूर सारी अशी गर्दी आहे आज आणि खूप छान वाटतं असं इकडचं परिसर. गडावर वरती आल्यानंतर आपल्याला असं आजूबाजूला पूर्ण हिरवंगार असं गार्डन मिळतो. पहा, खूप छान असं हिरवंगार आहे आणि फुलं फळंसुद्धा खूप आहे तिथे. फुलांची झाडं वगैरे वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडं फळझाडे वगैरे आपल्याला गडावर आल्यानंतर पाहायला मिळतात. या हिरवागार निसर्गामध्ये खरंच खूप छान वाटतं बसायला सुद्धा, एवढं खूप छान वाटतं की मन एकदम प्रसन्न होतं. आपण आता प्रतापगडावरून खाली उतरण्याचा प्रवास चालू केलेला आहे.
गडावरती लहान मोठी अशी नाश्ता करण्यासाठी खूप सारी दुकानं आहेत. तिथे आपल्या आजी म्हणजे जुन्या काळात कशा चुलीवरती भाकऱ्या वगैरे करायच्या तशा त्या भाकऱ्या वगैरे गरमागरम बनवून मिळतात. इथे ह्या आजी ज्वारीची भाकरी बनवतात. मस्तपैकी अशी चूल पेटवलेली आहे आणि चुलीवर गरमागरम भाकरी करण्याचं काम चालू आहे. आजूबाजूला दोन्ही साईडला हे लहान मोठे हॉटेल आहेत. हॉटेलच्या बाजूलाच इथे म्हणजे आपल्या गडावरती कोणते कोणते पॉईंट्स आहेत ते दाखवलेले. हनुमान मंदिर आहे, बालेकिल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे, केदारेश्वर मंदिर आहे. जेवढे काही आपले पॉईंट्स आहेत गडावर ते तिथे दाखवलेले आहेत. इथे हे गडावरतीच हे इकडे मस्तपैकी असं तलाव आहे. इथे लहान मोठी माकडे आहेत. इथे हे टेहळणी बुरुज आहे. हे वरून सुद्धा खूप छान दिसतं आणि तिथे गेल्यावर सुद्धा खरंच खूप मस्त वाटतं. तिथे गेल्याच्या नंतर पाठ्यपुस्तकांमध्ये सुद्धा टेहळणी बुरुजाची रचना खरंच खूप छान केलेली आहे.
आपल्या
हे बुरुज बघितलं की आपल्याला समजतं की बाबा हा आपला प्रतापगड आहे आणि आम्ही गड उतरून तर खाली आलेलो होतो आणि आता आम्हाला जायचं होतं शिवकालीन प्राचीन पाहायला.
आता आपण इकडे शिवकालीन खेडेगाव पाहणार आहोत. वर्तमानातून भूतकाळाकडे आपण आता जाणार आहोत. तर आता पहिले आपण इथे गाडी पार्किंग करून घेऊयात आणि मग आत आपण शिवकालीन खेडेगाव पाहण्यासाठी जाऊया.
आपण इकडे गाडी पार्किंग करून शिवकालीन खेडेगावामध्ये एंट्री केलेली आहे. इथे आत गेल्यानंतर खूप छान वाटतं.
इकडे
आणि आत आपल्याला पूर्णपणे हा खेडेगाव पाहण्यासाठी पर पर्सन 100 रुपीज फीज घेतली जाते. तिथे आपण व्हिडिओसुद्धा करू शकता, फोटोशूटसुद्धा करू शकता. तिथे जे काही आहेत हत्ती घोडे वगैरे त्यांच्यावर बसून सेल्फी वगैरे काढू शकता. त्यासाठी आपल्याकडून ती फीज घेतली जातात. आणि इथे पहिली गोष्ट म्हणजे शोभेच्या खूप साऱ्या अशा गोष्टी असतात ज्या आपण शोपीस म्हणून यूज करतो, त्यासुद्धा विकत मिळतात. पर्स वगैरे सुद्धा इथे मिळाल्या जातात, पायपुसणी वगैरे. आणि इथे हे जी झाडं आहेत ना ती फुलझाडेसुद्धा मिळाली जातात. आणि हे आहे शिवकालीन खेडेगाव. इथे आजूबाजूला दोन असे मावळे उभे केलेले होते. आणि अशी ही माणसं आहेत ना, असं वाटतंय की हे मावळे म्हणजे आपले खरोखरचेच मावळे तिथे उभे आहेत. आत गेल्यानंतर पहिले आम्ही तिकीट काढून घेतलं. तिकीट काढल्यानंतर मग आम्ही आत एंट्री केली, म्हणजे आपल्या खेडेगावात हे प्रतापगडचं युद्ध कसं झालेलं आणि कसं काय काय झालेलं होतं ते इथे डिटेल्समध्ये मस्तपैकी असं नकाशा काढून दाखवलेलं होतं. आजूबाजूला जी घरं होती त्या घरांवर सुद्धा अशी कौलं नसून किंवा पत्रे नसून पूर्णपणे गवत आणि पेंडा टाकलेला होता. तर असं वाटत होतं की आपण खरोखर असे एखाद्या शेतात झोपडी वगैरे असते ना त्या घरात आलेलो आहोत. इथे खूप मस्तपैकी असे चित्र वगैरे होती आणि मावळेसुद्धा जागोजागी मावळे होते. आणि हे पूर्ण बांधकाम असं लाकडाचं आणि दगडांचं होतं. हे पाया दगडांची म्हणजे लाकडांपासून सुद्धा ही घरं बनवलेली होती. इथे बैलजोडी होती, म्हणजे बैल होते. बैल असे दावणीला बांधलेले होते. बैलाच्या मालकाच्या हातात बैलाची दोरी होती, एका हातात काठी होती. इथे पेंड्याचे उर्वे मोठमोठे ठेवले होते, म्हणजे पेंड्याचे उर्वं ठेवायला लाकडाची अशी ठिकाणं केलेली होती. तीन असे इथे आजूबाजूला तीन पेंड्याचे उर्वे होते. इथे बैलाच्या खाली म्हणजे पूर्णपणे असा पेंढा पसरलेला होता सुटसुटीत करून, लहान मोठे पूर्णपणे असे पेंड्याचे उर्वे दाखवलेले होते. इथे हे बघायला सुद्धा खरंच खूप छान वाटतं.
आणि इकडे जी घरं आहेत लाकडाची, त्या घरांवर सुद्धा खरोखरचा असा पेंढा टाकलेला आहे. म्हणजे पत्र्याचा किंवा कौलांचा अजिबात उपयोग नाही केलेला इथे, पूर्णपणे गवताचा वापर केलेला आहे.
इथे आत गेल्याच्या नंतर आपल्याला असं वाटतं की आपण खरोखरच्या एखाद्या खेडेगावामध्ये आलेलो आहोत. आणि इथली स्वच्छता पण खूप छान आहे. जागोजागी पूर्णपणे त्यांनी स्वच्छता केलेली आहे. इथे हे जातन आहे ज्याच्यामध्ये आपले पूर्वीचे लोक तांदूळ म्हणजे पीठ काढण्यासाठी याचा वापर करायचे. ते जाते वगैरे इथे ठेवलेले आहेत, भरपूर सारे जाते ठेवलेले आणि हे बसण्यासाठी जागा केलेली होती. आणि इकडे हे आपले मावळे सगळे दाखवलेले आहेत. हे मावळे आपले मशाल घेऊन आहेत, काही भाले घेऊन आहेत. हे मशाल घेतलेले मावळे सुद्धा असं खरोखरचे वाटतात की त्यांच्या हातातले मशाल पेटी आहे. इथे आपले भाले घेऊन आहेत. आत गेल्याच्या नंतर सुद्धा एकदम असं मस्त वाटतं. आणि आपल्या इथे गवत वगैरे. आणि हे आहे ती आपली म्हणजे आपण एखादी पालखी वगैरे काढतो ना, म्हणजे एखाद्या मंदिरात वगैरे पालखी असते तशी इथे पालखीसुद्धा होती. इथे हे फोटोशूट करण्यासाठी होतं.
आत आल्याच्या नंतर इथे महाराजांचं स्मारक सुद्धा खूप मस्तपैकी असं
महाराजांचं स्मारकसुद्धा खूप मस्तपैकी असं केलेलं आहे. नंतर इकडे अशी लाकडाची घरं दाखवलेली आहेत, त्याच्यावर गवताचा छप्पर दाखवलेला आहे. ही घरं आहेत ना लाकडी, ती आतून अशी शेणाने आणि लाल मातीने अशी सारवलेली आहेत. इथे दगडाचा खूप मोठा असा वाडा आहे आणि पूर्वीच्या काळी अशी लोकं दगडांवर अंघोळ वगैरे करायची. तिथे दगडी पाट दाखवलेले आहेत. हे मस्त अंगण दाखवलेलं, अंगणाच्या खाली घरं दाखवलेली आहेत. इथे आपल्या घराच्या बाहेरच दोन मुली खेळताना दाखवलेल्या आहेत आणि अशा हुबेहूब खरोखरच्या मुली वाटतात. आणि खूप मोठा हा वाडा दाखवलेला आहे, पूर्णपणे दगडी वाडा. आणि इथे ह्या मुलींना खेळताना बघून खरंच खूप मस्त वाटलं. वाड्याच्या आत प्रवेश केल्या केल्या आपल्याला इथे दगडी तुळस दिसते आणि एक बाई म्हणजे आपल्या तुळशीची पूजा करण्यासाठी आलेली, ते सुद्धा खूप मस्त दाखवलेलं आहे. आणि आजूबाजूला असे लाकडी खांब दाखवलेले आहेत. तुळस सुद्धा एकदम ताजी आहे आणि त्याच्यात पूर्णपणे ओली माती आहे. आणि इथे खरंच खूप मस्त वाटलं. मी सुद्धा जाऊन एक दोन फोटो सुद्धा काढून घेतले. इथे साईडलाच इथे या मोठमोठ्या तपेल्या ठेवलेल्या होत्या, त्याच्या बाजूलाच घोंगडी वगैरे ठेवलेली होती. या तपेल्या पूर्वीच्या काळात भात वगैरे करण्यासाठी वापरायचे, पाणी वगैरे. इथे हे लाकडी पाळणे, ढोल वगैरे होते, मोठी मोठी टोपं होती. जुन्या काळात जशा खिडक्या असायच्या तिथे दिवे लावले जायचे त्या होत्या. इथे अशा घोंगड्या ठेवलेल्या होत्या, म्हणजे आपल्या हाताने विणलेल्या गोधड्या असतात ना साडीपासून, त्या होत्या. इथे पाळणा होता, पूर्वीच्या काळात असेच पाळणे असायचे. इथे अशा आपल्या गावात कशा बायका बसलेल्या असतात पान सुपारी खाण्यासाठी, तशा इथे बसलेल्या आहेत. त्यांच्यासोबत मी सुद्धा जाऊन बसली. इथे हे बाहेर कुत्रं ठेवलेलं होतं. हे आपला कुंभार मस्तपैकी मटका बनवताना सुद्धा दाखवतात. असं वाटतंय की हे सर्व खरोखरचे बसलेत आणि ते बनवतायत. इकडे बायका म्हणजे बांगडीवाली आलेली होती. बांगडीवाली दुसऱ्या बाईला बांगड्या भरते ते सुद्धा दाखवलंय. खरोखरच्या बांगड्या दाखवलेल्या आहेत त्यांच्या हातात आणि खाली सुद्धा. त्यामुळे ते खूप मस्त वाटतं. आणि ह्यांची प्रत्येकाची वेगवेगळी अशी घरं सुद्धा दाखवलेली आहेत. हा एक मोठा वाडा आहे, त्या वाड्याच्या बाहेर इथे खेळ खेळतायत तीन मुलं. तो एक झाड दाखवलं असं पार करून त्याच्यावर. प्रत्येक घराच्या समोर तुळस सुद्धा दाखवलेली आहे आणि घरं सुद्धा खूप मस्त वाटतात अशी. आणि प्रत्येक तुळशी म्हणजे तुळशीमध्ये पूर्ण ओलावा आहे, म्हणजे किती तिथली लोकं टापटीप ठेवतात. सगळा हा खुराडा दाखवलाय मोठा. इथे चांभार आहेत, म्हणजे चपला शिवण्याचं काम करतायत ते. हा चांभाराचं घर सुद्धा दाखवलंय, म्हणजे जे जे माणसं दाखवले त्यांची इथे घरं सुद्धा त्यांनी दाखवलेली आहेत आणि घरं आतून सुद्धा खूप छान दाखवलेली आहेत. इथे खुराड्यामध्ये कोंबडी आहे, घराच्या बाहेर त्यांनी बकरी बांधलेली आहे, कोंबडा बकरी.
पहा, असे हुबेहूब असे चित्र बनवलेले आहेत ना, सगळे खरोखरचं वाटतंय. पूर्वीच्या काळात एक झाड असायचं, त्याच्या असं साईडला कुंपण केलं जायचं, म्हणजे बसण्यासाठी कठारा करायचे असं दाखवलेलं आहे. झाडसुद्धा खूप मोठं आहे, तिथे एक माणूस बसलेला आहे, सोबतच त्याच्या कुत्रा ठेवलेला आहे. इथे शेकोटी पेटवलेली आहे आणि थंडीच्या दिवसांमध्ये इथे आपण कशी शेकोटी पेटवतो थंडीच्या दिवसामध्ये ऊब मिळण्यासाठी, तसे ती दोन माणसं शेकतायत आणि ती शेकोटीसुद्धा खरोखरची दाखवलेली आहे तिथे. इथे एक मंदिर आहे विठ्ठल रखुमाईचं, त्यांच्या पुढ्यात तुळस आहे. तुळशीच्या बाजूला पूर्वीच्या काळी वासुदेव आला रे वासुदेव आला म्हणायचे, आता वासुदेव तर आपल्याला बघायला सुद्धा मिळत नाहीत, क्वचितच कधीतरी दिसले तर. ते सुद्धा छान रीतीने त्यांनी दाखवलेलं आहे. तुळशीच्या साईडला मंदिर आणि मंदिराच्या समोरच असे वासुदेव आलेले आहेत. हे बघा, विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, खूप मस्त त्यांनी केलेलं आहे. बाजूला शिवलिंग सुद्धा दाखवलेलं आहे. इथे हे विहिरीचं पाणी आहे, विहिरीचं पाणी एक बाई काढते आणि खरोखरची दगडी विहीर आहे, त्याच्यात पाणी सुद्धा आहे. आणि हे आपण मी पाणी ओढायचं काम करते, खालून मडका म्हणजे प्लास्टिकचा एक मडका येतोय, त्यातून पाणी घ्यायचं आणि दुसऱ्या मडक्यांमधून म्हणजे पूर्वीच्या काळी असेच पाणी भरायचे, तेव्हा नळ वगैरे नव्हते, बोरिंग वगैरे सुद्धा नव्हतं.
बोरिंगचं पाणी काय?
विहिरीतून असं पाणी काढायचं आणि मग आपली जी काही भांडी असतील ते भरून घ्यायची. तसंच मी सुद्धा ट्राय केलं आणि पाणी एवढं थंड होतं, जसं की आपलं फ्रीजमधलं पाणी असतं ना तसंच पाणी होतं.
आता डोक्यावर पण घे.
आणि हे पाणी ओढायलासुद्धा मजा वाटत होती. पूर्वीच्या काळात असंच पाणी काढलं जायचं आणि खरोखरची विहीर होती आणि ती जरा खोलसुद्धा होती, असं वरच्यावर बनवलेली नव्हती अजिबात. इथे पाणी काढण्याची मजासुद्धा करून घेतली, थोडे हातपायसुद्धा धुवून घेतले त्या पाण्यामध्ये, थंडगार पाणी.
खाली आहे.
आणि जसे पूर्वीच्या काळात बायका कमरेवर हंडा आणायचे तसं मी सुद्धा कमरेवर हंडा घेतला, मस्त वाटलं असं कमरेवर हंडा घेऊन. आणि इथे दुसरं एक घर होतं, त्या घरामध्ये एक आजी भाकऱ्या करत होत्या चुलीवर आणि साईडला दिवासुद्धा होता. घराच्या बाहेर आजी जात्यावरती तांदूळ दळण्याचं काम चालू होतं त्यांचं. आणि नंतर इकडे बाहेर आल्यानंतर बैलजोडी होती, त्या बैलगाडीमध्ये मस्तपैकी असं बसून फोटोशूट केलं आणि खरंच खूप छान वाटलं. तुम्हीसुद्धा नक्की एकदा येऊन इथे व्हिजिट करा. शिवकालीन खेडेगाव तुम्हीसुद्धा पहा आणि प्रतापगडावर सुद्धा नक्की जा. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.